नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. डोमगाव ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपयांचा अपहार झाल्याचा आरोप. तालुक्यात खळबळ. सात दिवसात कारवाई नाही तर आंदोलनाचा इशारा.
डोमगाव ग्रामपंचायतने रीतसर काही कामं न करता डायरेक्ट समाज मंदिर दुरुस्ती करण्यासाठी साडेतीन लाख रुपये, दलित वस्ती दुरुस्ती करण्यासाठी दलित वस्ती दुरुस्ती समाज मंदिर दुरुस्ती करण्यासाठी एक लाख दहा हजार रुपये आणि अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळेतील मुलांच्या खेळण्यासाठी असा भरपूर निधी उचल उचललेला आहे. परंतु ते निधी उचललेला आहे एक महिना महिना झालेला आहे साहेब.
निधी कधी उचललेला आहे? मग काय कामं झाली का ते?
काही काही सुद्धा कामं झालेली नाहीत.
गायकवाड यांच्या घरासमोर हे समाज मंदिर आहे, ते पाठीमागचं, इथं तर काय दुरुस्ती झालेली नाही. आणि एक दुसरं समाज मंदिर आहे ते माझ्या घराच्या पाठीमागं, त्याच्यात बी काही दुरुस्ती झालेली नाही किंवा कुठलंही काम झालेलं नाही. तर
कोकाटे गोकुळ निवृत्ती, जीप प्रशाला डोमगाव नंबरचे मुख्याध्यापक. मी इथं नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रुजू झालो. तेव्हापासून नवीन शौचालय बांधकाम झालेलं नाही किंवा कुठलं दुसरं साहित्य मिळालेलं नाही.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील डोमगाव ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपयांचा अपहार झाल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला असून यामुळे संपूर्ण तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली असून तातडीनं चौकशी करून संबंधितांवर ठोस कारवाई करण्याची मागणी केली आहे. चौदा नोव्हेंबर शुक्रवार रोजी गट विकास अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात ग्रामस्थांनी म्हटलं आहे की पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून करण्यात येणाऱ्या अनेक कामांमध्ये अनियमितता आणि अपहार झाल्याचा आरोप केला आहे. ग्रामस्थांनी केलेले प्रमुख आरोप: जिल्हा परिषद शाळेजवळचे समाज मंदिर व दलित वस्तीतील समाज मंदिर दुरुस्तीचे काम न करता निधीचा अपहार करण्यात आला. जिल्हा परिषद शाळेसाठी कॉम्प्युटर पुरवठा न करता रक्कम खर्च दाखवणे, शौचालये न बांधता रक्कम उचलले, दलित वस्तीतील पाणी पुरवठा काम न करता निधी उचलणे, अंगणवाडी साहित्य पुरवठ्याचे पैसे काढूनही साहित्य पुरवठा केला नाही. निवेदनात म्हटलं आहे की सर्व कामे प्रत्यक्षात न करता लाखो रुपयांची रक्कम उचलून आर्थिक गैरव्यवहार केला असल्याचा आरोप आहे. सात दिवसात चौकशी व कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. गटविकास अधिकारी काय कारवाई करतात याकडे तालुक्याचं लक्ष लागलं आहे. पहा काय म्हणाले ग्रामस्थ.
नाव गाव सांगा तुमचं.
मिस्किन रणजित मनोहर, मुक्काम पोस्ट डोमगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय तक्रार आहे तुमची?
पंधरावा वित्त आयोग जो आहे, अ, डोमगाव ग्रामपंचायतने अ, रीतसर काही कामं न करता डायरेक्ट समाज मंदिर दुरुस्ती करण्यासाठी साडेतीन लाख रुपये, दलित वस्ती दुरुस्ती करण्यासाठी अ, दलित वस्ती दुरुस्ती स- समाज मंदिर दुरुस- दुरुस्ती करण्यासाठी एक लाख दहा हजार रुपये आणि अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळेतील मुलांच्या खेळण्यासाठी असा भरपूर निधी उचल उचललेला आहे. परंतु ते निधी उचललेला आहे, अ, एक महिना महिना झालेला आहे साहेब.
नि- न- निधी कधी उचललेला आहे?
ते काही काही सुद्धा कामं झालेली नाहीत आणि त्यात आणखीन काही सुद्धा नाही.
मग काय कामं झाली का ते?
आपल्याकडे जिओ टॅगिंगवरचे फोटो वगैरे सगळं आहे, तिथं कुठल्याही पद्धतीचं काम झालेलं नाही. पण आता ही चौकशी करण्यात यावी आणि अ, ज्यांनी कुणी हा भ्रष्टाचार केलाय त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
काय तक्रार केली आता?
जे कोणी अधिकारी असतील, कोणी असेल, त्यांनी संबंधित अधिकाऱ्यावर अ, कारवाई करण्यात यावी असं बी डी ओ साहेबांना आणि तहसीलदार साहेब आणि आपले सी ओ साहेब जिल्हा परिषदचे अ, यांना निवेदन देऊन कारवाई करण्यात यावी असं निवेदन दिलेलं आहे.
बोला, पुढं काय मा- मागणी केली?
आज दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. अ, इथून पुढे सात दिवसात जर ह्यांच्यावर काही कारवाई किंवा काही जर झालेलं नाही तर उपोषणासाठी आम्ही पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत कार्यालय किंवा आंदोलन असं उभारणार आहोत. तरी बी डी ओ साहेबांनी आणि सी ओ साहेबांनी ते अ, लवकरात लवकर दोषींवर कारवाई करावी आणि चौकशी करून योग्य ती कारवाई करून द्यावी.
बोला.
डोमगाव अ, ग्रामपंचायतने आज जिल्हा परिषद शाळेसमोरील अ, समाज मंदिर हे दुरुस्ती करण्यासाठी साडेतीन लाख रुपये बिल उचललेलं आहे. परंतु आज दिनांक चौदा अकरा दोन हजार बावीस पंचवीस या तारखेतही अ, ह्या समाज मंदिराची दुरवस्था आपण बघू शकताय. कुठलं काम झालंय का हे सुद्धा बघू शकताय. पण नुसतं बोगस बिल उचलून काम केलं असं दाखवून अ, शासनाचे पैसे लुबाडण्याचं काम आज ह्या ग्रामपंचायतने केलेलं आहे. तरी आपण बघू शकताय की हे कशा पद्धतीचं काम आहे आणि काम झालंय का नाही हे सुद्धा आपण बघू शकता साहेब.
काय तुमचा परिचय आणि काय तक्रार आहे ते सांगा.
मी दीपक उमराव गायकवाड, डोमगाव, तालुका परांडा. आज अ, या ठिकाणी तुम्ही उपस्थित झालात. रणजित मनोहर मिस्किन यांनी दलित वस्तीमध्ये सभा स- समाज मंदिरासाठी वित्त आयोग ग्रामपंचायतने जे वापरलेला आहे पंधरावा वित्त आयोग, त्याच्यात एक लाख दहा हजार रुपये खर्च दाखवलेला आहे ऑनलाईन ह्याच्यामध्ये. तर आज रोजी तुम्ही या ठिकाणी आलात, भेट दिली, तर आमच्या डोमगाव दलित वस्तीमध्ये लक्ष्मण गायकवाड यांच्या घरासमोर हे समाज मंदिर आहे, ते पाठीमागचं, इथं तर काय दुरुस्ती झालेली नाही. आणि एक दुसरं समाज मंदिर आहे ते माझ्या घराच्या पाठीमागं, त्याच्यात बी काही दुरुस्ती झालेली नाही किंवा कुठलंही काम झालेलं नाही. तर आज अ, आमची जी या ठिकाणी मुलाखत घ्यायला तुम्ही रणजित मनोहर मिस्किन यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे इथं कुठलंही काम झालेलं नाही. त्यात आम्ही सर्व अ, अशोक चव्हाण असेल, तुकाराम शेंडगे, महादेव दाभाडे, अनिल आबा गायकवाड या सर्व समाजाच्या वतीने आम्ही सांगतो की या ठिकाणी काम झालेलंच नाही.
निवेदनावर रणजित मिस्किन, दीपक गायकवाड, तुकाराम शेंडगे, अशोक चव्हाण, लक्ष्मण गायकवाड, अनिल गायकवाड, महादेव दाभाडे, आकाश धेंडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.